येती घरात दिवाळी दसरा, संत भेटती आज आणि तेने मी झालो चतुर्भुज. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
भजन कीर्तनी सदा तुम्ही दंग, भजन कीर्तनी
तिथं लावून ठेवा, दोन अलीकडे आणि एक तिकडं.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज ज्यांची कीर्तन सेवा आहे त्या माननीय
तुम्ही असे दंग, असे दंग.
ब्रह्मभूत गेजगे महाराज. मूर्ती लहान पण कीर्ती महान बरं. कारण एक उपमा द्यावा अशी वाटते. जन्मतेनी प्रसंगे स्त्रीदेह शिवणे, तेथोनी जन्मांतरी सोहळेची की. जन्माच्याच वेळेला आईचा स्पर्श आहे, नंतर ज्यांनी ब्रह्मचर्य व्रत स्वीकारलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
चला पटापट पटापट पान टाका ना, पान टाका एक जण.
संत भेटती आज तेने मी झालो चतुर्भुज, किंवा तिळतिळ पुण्य साचा पडे ऐशे बहुत जन्मी जोड जोडे, तरीच गा आतुडे नाम तुझे आणि समागम घडे संताचा.
खाला दिली पंढरीत जागा,
आवाज येऊन वर जनरेटर चालू करा ना. पडून बाजूला. मग करा चालू.
पंढरीत जागा, सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा, सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा, साधू संत येता घरा, साधू
लगेच कोण पुढे.
तोची दिवाळी, साधू संत तोची आहे दिवाळी.
दीपकळिका धाकुटी बहु तेजाते प्रगटी, तैशी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये. किंवा मोटकी देहाकृती उमटे, मग निज ज्ञानाची पहाट फुटे आणि सूर्यापुढे प्रगटे प्रकाश जैसा. त्या व्यक्तीप्रमाणे आमच्या जिंतूर तालुक्याला लादलेलं हे रत्न आहे बघा. इंदुरीकर महाराजाच्या नंतर महाराजाचं असणारं वक्तृत्व आणि आमचे बेलखेडचे माऊली महाराज बेलखेड्याला आले आणि तरुणांनी कीर्तन ऐकलं आणि त्याच वेळेस शकून गाठ बांधली की महाराज आपल्या इथे येतील का. वा, उंब्रद वाशी तरुणांना शब्द दिल्याप्रमाणे अगदी महाराज वेळेवर आलेले आहेत.
लाविले
खाशील तरी खाई भाविकाचे पान, अभक्ताचे अन्न शिवू नको. जाशील तरी जाई संताची गावा, घडेल इसावा जन्मांतरीचा. कारण तुका म्हणे संत कृपेचा सागरू आणि राहे निरंतरू मग तेथे. त्या व्यक्तीप्रमाणे मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. भगवे वस्त्र धारण करून संन्याशी नोहे, तर संन्याशाकडे विरक्ती असावा लागती आणि विरक्ती वाचून काही ज्ञानाशी तगणेची नाही, ऐसे विचारोनी ठाई ठेविले देवे. त्या व्यक्तीप्रमाणे बाबाला आणि कीर्तनासाठी आवाज दिल्याच्या नंतर
होई समाधान माझा जाता पंढरीला, होई समाधान माझा जाता पंढरीला, उभा विटेवरी माझा पांडुरंग.
दर्शन घ्या.
काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. कृत्य कृत्य झालोय, इच्छा केली ती पावलो.
तुळशीची देवा लावला टिळा मी, तृप्त झालं मन माझं, झालं मन माझं, येता रे
दर्शन घ्या. तिथं पण मोठा हा. फक्त वळून घ्या आणि दर्शन घ्या.
विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला.
हळद कुंकू लावू नका फक्त. ए बाकीचे पोरं निघा मा.
टाळची फळ्यान मृदुंग वाजतो, देवाची द्वारी भक्त. टाळची फळ्यान देवा भिडती न भाला,
आणि हे आता पटकन कोण राहिलं ते घ्या, वाढवायचं बसू नका.
माझा
इवलुशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी.
दर्शन घ्या पटकन करा.
त्या व्यक्तीप्रमाणे महिलांनी हा सप्ताह सुरू केला मुक्ताबाईचा आणि त्यालाच एक हे स्वरूप आलं बघा. आणि जशा अनेक नद्या समुद्राला जाऊन मिळत, तसं तोवरी नदा नदीचे नाव, जवन पावे समुद्राचा ठाव.
चांगलं घ्या.
अनेक कीर्तनकार नामांकित.
रखुमाई रंग हरी तुझा लाविला
याच्यातच.
ते हातात घ्या.
विठुर माई माझे माया बाबा, हरी तुझा लावेल.
माझा मोबाईल कोणाचा? चला आता लय टाइम नका करू. चला बरं. पूजा झाली असेल तर पटकन चला, तिकडे अजून वेळ लागणार आहे आपल्याला. चला, चला, आपली गाडी काढा.
राहिला उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझा जाता पंढरीला, होई समाधान माझा जाता वरी माझा पांडुरंग.
मोठ्याच गजगे महाराजाला घ्यासाठी लहाने गजगे महाराज आले बघा. रामकृष्ण हरी. बघा.